पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी उपोषण करून मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारला, प्रशासनाला आणि समाजालाही वेठीस धरण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं दृष्टीपथास आलं. सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी व आरक्षित समाज महासंघ मागच्या वेळी ज्यावेळी जरांगेंनी उपोषण केलेलं होतं आणि सरकारने सरसकट आणि सगळे सोयरे याबाबतचा जो अध्यादेश काढलेला होता त्याला स्पष्टपणे विरोध करण्यात अग्रेसर होता. आमची ती भूमिका तिळमात्रही बदललेली नाही, बदलणार नाही. आणि ओबीसीतून जे आज जाती, ज्ञाती, समाज, जमाती समाविष्ट आहेत त्यातून अन्य कोणालाही आरक्षण हे दिलं जाऊ नये, त्याची रीतसर संपूर्णपणे जी काही मंडल आयोगाने घालून दिलेली मर्यादा, नियम, अटी, शर्ती आहेत त्यांचं पालन करूनच अन्य ज्ञातींना या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची प्रक्रिया करण्यास आमची ना असण्याचं कारण नाही. पण कोणतरी व्यक्तीचा हेकेखोरपणा आणि त्यातून संविधानाच्या आणि या सगळ्या मंडल आयोगाच्या निकषामध्ये न बसणारं आरक्षणाचं काहीतरी घोडं पुढं दामटण्याचा प्रयत्न मतांच्या राजकारणासाठी जर सरकार करू पाहत असेल तर त्या बाबतीत ओबीसी महासंघ, आरक्षित महासंघ स्वस्थ बसणार नाही. आज जे ओबीसी लढवय्ये उपोषणाला बसलेले आहेत त्यामध्ये हाके असतील, वानखेडे असतील, वाघमारे असतील किंवा ससाणे असतील, यांच्या आर आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आज आम्ही सिंधुदुर्गातल्या ओबीसी प्रवर्गातील, आरक्षित प्रवर्गातील सर्व जिल्हा संघटनांचे प्रतिनिधी मिळून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली.
त्यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे की आमचा या तीनही ओबीसी योद्ध्यांच्या उपोषणात्मक आंदोलनाला पाठिंबा आहे आणि त्यांचं या तिघांचंही म्हणणं किंवा मागणं एकच आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता अन्य कोणालाही आरक्षण देण्यामध्ये आमचा हे नाही आहे, आमची हरकत नाही आहे. आणि त्यामुळे सरकारकडे त्यांची एकमेव मागणी आहे, ती जी काही न बदलणारी मागणी आहे की सरकारने तशा पद्धतीचं स्पष्ट आणि लेखी निवेदन ओबीसी समाजासाठी द्यावं. आज महाराष्ट्रामध्ये मग ते भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, पंकजा मुंडेताई असतील किंवा प्रकाशराव ॲडव्होकेट प्रकाशराव आंबेडकर साहेब असतील, या सगळ्यांनी ओबीसींच्या या मागणीला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. प्रकाशराव शेंडगे साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी महासंघ ठामपणे, ओबीसी व आरक्षित समाज महासंघ ठामपणे उभा राहणार आहे. भविष्यामध्ये जर सरकारच्याकडून केवळ जरांगेंची पाठराखण करण्यासाठी किंवा केवळ विशिष्ट समाजाचं कुठंतरी लांगुलचालन करण्यासाठी मतांच्या राजकारणावरती डोळा ठेवून असा काहीतरी डाव घातला गेला तर त्यावेळी जो काही धोरण संपूर्ण महाराष्ट्रातनं पुढं येईल ओबीसींच्या माध्यमातनं, त्याला अनुसरून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तशाच पद्धतीचे आंदोलनात्मक प्रसंगी रस्त्यावरती उतरणं किंवा अन्य या गोष्टींच्यासाठी ओबीसी महासंघ सज्ज आहे आणि तशा अर्थीचं निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. अन्य बाबतीतही ज्या मागण्या प्रलंबित होत्या ओबीसीमधल्या येणाऱ्या सगळ्या प्रवर्गातील, त्यांच्या संदर्भातीलही एक स्वतंत्र निवेदन दिलेलं आहे. दुसरं एक बाब या निमित्ताने स्पष्ट करू इच्छितो की जी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आहे आणि त्याच्या अंतर्गत जी सिंधुदुर्गातली देवस्थानं येत आहेत त्याच्या बाबतीतला एक विषय अण्णा केसरकर साहेबांनी आमच्या निदर्शनास आणून दिलेला होता. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. आज जरी तो विषय मुख्य नसला तरी सुद्धा त्या बाबतीतही आम्ही पुढं मागं कारवाईच्या बाबत दिशेने प्रयत्नशील आहोत. या दिशेनं म्हणजे भविष्यकाळामध्ये आमची कुठलीही कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याची आमची अजिबात इच्छा नाही, पण त्याचवेळी आमच्या आरक्षणाला नख लावून जर कोणतरी प्रयत्न करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, एवढंच आम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. आमच्या माध्यमातून निवेदन सरकारकडे पाठवावं अशी त्यांना विनंती केली.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थानचा काय विषय होता?
पश्चिम महाराष्ट्र अण्णा बोलताय, बरं, पटकन बोला.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती जी आहे त्या समितीकडे जी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली देवस्थाने रजिस्टर केलेली आहेत, त्या रजिस्टर केलेल्या देवस्थानामध्ये स्थानिक जी मंडळी जी आहे, जी मंदिरामध्ये काम करतात, तिथल्या देवदेवतींची सेवा करतात किंवा बारा बलुतेदार ज्याला आपण म्हणतो, त्या बारा बलुतेदारामधील कोणीही मंडळी त्या कमिटीवरती नाही आहे, कारण त्यांना हेतुपुरस्कार सगळ्यांना डावललं जातं आणि विशिष्टच मंडळी ती कमिटी आपल्या ताब्यामध्ये ठेवते. तर त्या संदर्भात असा हा जो भेदभाव केला जातोय आणि जो निदर्शनास आलेला आहे तो भेदभाव दूर करून सगळ्यांनी एकत्र बसावं, सगळ्यांना त्याच्या कमिटीने बारा बलुतेदारांना त्यांनी सामावून घ्यावं आणि देवस्थानची कामं करावी काय, ही आमची त्या ठिकाणची प्रामुख्याने मागणी आहे. आणि हे करत असताना जे निकष बारा बलुतेदारांना लावत असताना देवस्थानं चालवतात जी मंडळी, त्यांना जे निकष त्या कमिटीवरती घेण्यासाठी लावण्यात आले तेच निकष बारा बलुतेदारांना सुद्धा लावण्यात यावे आणि सगळ्यांना एका विचाराने आणि एका सामाजिक विस्क घडी न विस्कटता ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली देवस्थानं ही वेगळी पद्धतीची देवस्थानं आहेत आणि घाटमाथ्यावरची देवस्थानं ही वेगळ्या पद्धतीचे लक्षामध्ये ठेवा. आपल्याकडच्या देवस्थानामध्ये असणारे वर्षाचे बाराही महिने असणारे कार्यक्रम, असणारे उत्सव, ते उत्सव घाटमाथ्यावरती नसतात. म्हणून सत्तेवरती असणाऱ्या मंडळीने किंवा त्या सोसायटीमध्ये असणाऱ्या मंडळीने फक्त एक भाग आपल्या घाटमाथा ह्या नजरेसमोर न ठेवता कोकण हे प्रामुख्याने देवस्थानचं महत्त्वाचं केंद्र आहे, तर ते नजरेसमोर ठेवून सगळे सामावून कसे एकत्र येतील आणि काम करतील आणि असणारी गावाची राहट पाणी राहाटी
राठी.
बारा पाच बारा पाच
बारा पाच हे सगळं बिघडणार नाही, एक मताने एक दिलाने चालावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि तशीच सूचना आता जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आम्ही सगळे जे आज या ठिकाणी उपस्थित झालो ती जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणलेली आहे.
सगळ्यांना
ही तफावत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असू नये.
लवकरच जिल्हाधिकारी,
मीटिंग घेण्यात आली.
कोल्हापूर जिल्हाधिकारी म्हणजे जे पश्चिम देवस्थानचे अध्यक्ष आहेत त्यांची पण हे शिष्टमंडळ भेट घेणार आहे या संदर्भात.
बोल.
सध्या सिंधुदुर्गामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत ह्यामधील जे उमेदवार आहेत ह्या उमेदवारांनी ओबीसी आरक्षणाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट न केल्यास ओबीसी महासंघ आरक्षित समाज सिंधुदुर्ग योग्य तो करेक्ट कार्यक्रम करणार आहे.
जर या मतदारसंघात सतरा हजार मतदार मतदार असून जवळपास साडेनऊ ते दहा हजार मतदार हे ओबीसी बावन्न टक्के आरक्षित समाजातील आहेत आणि त्यामुळे कुणाला निवडून आणायचं आणि कुणाचा करेक्ट कार्यक्रम करायचं हे सुद्धा महासंघातर्फे आम्ही निश्चित केलेलं आहे. जर यापुढे शासनाने बावन्न टक्के आरक्षणामध्ये मराठा समाजाला स्थान दिलं तर हा जिल्हा पेटवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि निश्चितच आज जरी बावन्न टक्के असलो तरी सत्यतेत पासष्ट टक्क्याच्या वर आम्ही लोक आहोत. आणि म्हणूनच येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत ओबीसीना फक्त गृहीत धरण्याचा कार्यक्रम जर कोणी केला तर त्या त्या पक्षाचं करेक्ट कार्यक्रम हा आरक्षित समाज निश्चित करणार. आणि याचबरोबर महासंघाच्या वतीनं भविष्यात जर योग्य तो निर्णय आमच्यासारखा न झाल्यास विविध निवडणुकामध्ये आमच्या समाजाचे सुद्धा प्रतिनिधी आम्ही बिनविरोध निवडून आणणार, हीच आमची ताकद आम्ही त्यावेळी दाखवू. आणि जर या दृष्टीनं महासंघाच्या वतीनं लवकरच जातनिहाय जनगणना आम्ही स्वतः या ठिकाणी करणार आहोत.